लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे बघा, की जर एखाद्या लाडक्या बहिणीचा जर फॉर्म रद्द झाला तर त्या लाडक्या बहिणीला तो फॉर्म रद्द झाला का नाही हे मुळात हेच कळत नाही. कारण की यासाठी त्या लाडक्या बहिणीला त्या लाडक्या बहिणीच्या रजिस्टर्ड नंबरवर मेसेज येत नाही. पण अप्रूव्ह झाल्याचा येतो, पण रिजेक्ट झाल्याचा येतो का? नाही येत. मग एखादी लाडकी बहीण म्हणेल, असे पण म्हणेल इथे की सर आम्ही पोर्टलवर जाऊन चेक करू शकतो, पण पोर्टलवर फॉर्म भरला तरच तुम्ही ते चेक करू शकता, अन्यथा नाही. आता बऱ्याचशा लाडक्या बहिणींचा असा पण प्रश्न असेल की ऑक्टोबर फॉर्मचे जे काही ऑक्टोबरच्या लाभार्थी आहेत तर त्यांचे बरेचसे फॉर्म रद्द झालेले आहेत, तर मग ते रद्द झालेले फॉर्मचं जर आमचा फॉर्म मंजूर झाला असेल तर त्याचा आम्हाला मेसेज प्राप्त होत नाही, आणि जर होत नसेल तर आम्हाला काही दुसरा रस्ता आहे का? मग कुणाकुणाला ऑक्टोबरच्या फॉर्मच्या लाभार्थ्यांना पण फॉर्मचं स्टेटस चेक करता येतं का, किंवा कशा पद्धतीने तुम्ही माहिती घेऊ शकतात याबद्दल बोलणार आहे. कुणाला करता येतं कुणाला नाही याबद्दल पण मी बोलतो आहे. पण एक खूप महत्त्वाचा मुद्दा ज्यावर कुणीही लक्ष देत नाही, तो मुद्दा असा आहे की समजा तुमचा फॉर्म रद्द झाला तर एक तर तुम्हाला मेसेज येत नाही रद्द झाल्याचा, आणि समजा मेसेज तर येत नाही आहे पण तुम्हाला रद्द कोणत्या कारणामुळे झाला हेही कारण कळत नाही आजकाल. पण ते कुणाला कळू लागलं पूर्वी, ज्यांचा फॉर्म लाडकी बहीण योजनेचा फॉर्म ज्यांनी पोर्टलच्याद्वारे भरला होता त्यांना कळतं बघा रिमार्क्समध्ये की या या कारणामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला, रिसबमिट करा. परंतु जे लाभार्थी नव्याने येत आहेत, एकदा जर त्यांचा फॉर्म रद्द झाला तर रद्द झाल्याचं कारण कळणं गरजेचं आहे बघा. कारण अदरवाईज काय होईल, जर कारणच कळालं नाही तर कुठल्याही लाडक्या बहिणीला कळणारच नाही ना की एक्झॅक्टली कोणत्या कारणामुळे त्या लाडक्या बहिणीचा फॉर्म रद्द झालेला आहे. यावर बोलणं अत्यंत गरजेचं आहे. यावर जे आहे लक्षात ठेवा, येणाऱ्या टायमामध्ये सरकारकडून पण लाडक्या बहिणीला मॅसेज प्राप्त व्हायला पाहिजे. जर रिजेक्ट फॉर्म झाला तर बऱ्याचशा लोकांना हा प्रश्न आहे बरं का की फॉर्म रिजेक्ट झाला तर आम्हाला कसं कळणार? हा प्रश्न खूप मोठा आहे, या प्रश्नाचं उत्तर मिळणं गरजेचं आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर माझ्या मते जसं अप्रुव्हलचा मेसेज जातो ना, तर तसं जर समजा एखाद्या लाडक्या बहिणीचा दुर्दैवाने जर का फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर मेसेज यायला पाहिजे आणि त्या मेसेजमध्ये ते रिजेक्ट झाल्याचं कारण पण सांगायला पाहिजे. समजलं? कारणही कळायला पाहिजे त्याच मेसेजमध्ये, तर त्या लाडक्या बहिणीला कळेल की आता मला यासाठी काय पावलं उचलायची आहेत, काय उपाययोजना करणे गरजेचे आहेत. तर बघा, आठव्या हप्त्याचं वितरण कधी होणार वगैरे आता याबद्दल जास्त लक्षात ठेवा, चर्चा रंगवण्यात काही पॉईंट नाही, त्याबद्दल पण मी थोडक्यात तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला माहिती देतोच. त्यानंतर बघा, फॉर्ममध्ये दुरुस्ती करण्याचा पण काही संधी मिळत नाही तशा वेळेस. असे बरेचसे काही छोट्या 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 काही अडचणी आहेत, तर या अडचणीवर मात होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि खास करून लक्षात ठेवा, हा मुद्दा खूपच गरजेचा आहे. रद्द जर फॉर्म झाला असेल तर तो रद्द झाल्याचा मेसेज यायला पाहिजे आणि मॅसेजमध्येच ते कारण करायला पाहिजे. म्हणजे बऱ्याचशा लाडक्या बहिणीला एवढं टेक्निकल गोष्टी कळत नाहीत की कसं चेक करायचं वगैरे वगैरे वगैरे, इतकी लंबीलचक प्रक्रिया त्यांना समजत नाही, तर ती सोप्या पद्धतीने जे आहे सांगितल्या जावी किंवा समजावी, यासाठी मेसेज यायला पाहिजे बघा रद्द झाल्यावर. ही खूप महत्त्वाचा मुद्दा आहे बरं का. आता येऊयात आपण आपल्या आठव्या हप्त्याकडे. आता आठव्या हप्त्याचे मी सांगितलं कोणत्या कोणत्या कारणामुळे वगैरे वगैरे व्हायलाच पाहिजे होतं, काल वगैरे, काल नाही झालं, मग आणखी एक दिवस पुढे, आणखी एक दिवस पुढे, असं करता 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 तुम्हाला माहीत आहे की आज जवळपास बघा, आज म्हणजे 25 तारखेवर आपण जाऊन गेलेलो आहोत, बरोबर? 25 तारखेवर आपण जाऊन बसलो आहोत. आता इथे एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला इथे लक्षात घेणं गरजेचं आहे की टेक्निकल कारण असं पुढे येत आहे की टेक्निकल कारणामुळे म्हणा की हे झालं नाही, वितरण झालं नाही, वितरणाला विलंब झालेला आहे, ही बाब नाकारता येत नाही. 25 तारीख आज आहे, आजही वितरण झालेलं नाही. आणि आता पुढे आहे का पुढचे जे 3 दिवस आहेत, सर समजा या 26 तारखेला 27 तारखेला असं काय नाही सुट्टीच्या दिवशी येणार नाही वगैरे, हे काही तुमच्या डोक्यामध्ये ठेवू नका. पण समजा या पुढील 3 दिवसापैकी कोणत्याही दिवसामध्ये जर वितरण झालं तरी ते वितरण जे आहे मार्चपर्यंत जाणारच आता. का? कारण की 3 दिवसामध्ये वितरण DBT होणं आता शक्य नाही, त्यामुळे पुढे पुढे वितरण जाणार. समजा उदाहरणासाठी जर का 26ला झालं, आता 25ची तर आशा जवळपास मावळली आहे, 25ला झालं तर पुढे फक्त 3च दिवस राहिलेत, तर त्यामुळे मार्चपर्यंत, मग मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पण वितरणाची शक्यता दाट आहे. म्हणजे मार्चच्या, म्हणजे वितरण जरी फेब्रुवारीमध्ये सुरू झालं तरी मार्चपर्यंत जाईल, मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत, कारण की वितरण हे 5-6 दिवस लागतेच वितरणाला आतापर्यंत आपण जर मागच्या हप्त्यांचा अभ्यास केला तर. त्यामुळे लक्षात ठेवा, विनाकारण काळजी करू नका. आणि मी हा मुद्दा तुम्हाला जास्त पटवून पण देणार नाही. तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे, खास करून माझ्यावर विश्वास असल्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे या चॅनलवर कुठल्याही प्रकारची फेक अपडेट दिल्या जाणार नाही, त्याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका कुशंका नाही. फक्त काय व्हायला आहे की बऱ्याचशा लाडक्या बहिणींना प्रचंड गरज आहे आता सध्या, बरोबर? त्यांचे वेगवेगळे कामं असतात, वेगवेगळे त्याच्यावर त्यांनी लावलेले जे काही अंदाज असतात की नाही ना आम्हाला यावेळेस असं करायचं होतं, त्यासाठी असं असं वगैरे वगैरे, त्या पैशाची त्यांना नितांत गरज असते. त्यामुळे त्या लाडक्या बहिणी या पैशाची म्हणजे 8व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत असतात. पण दुर्दैवाने काय व्हायलं की हा 8वा हप्ता जो आहे हा पुढे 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 चालला आहे. आज तरी वितरण होणं अपेक्षित होतं, पण आजही झालं नाही, आणखी पुढे गेलेलं आहे वितरण. त्यामुळे लक्षात ठेवा, जरी वितरण पुढे जात असेल मात्र वितरण हे होईल लवकर, काही काळजी करायची गरज नाही. तुम्ही आता असं मनात आणू नका की मार्च मग मार्चमध्ये जाईल का, मार्चमध्ये कसं म्हणतोय मी तुम्हाला समजलं का, जर समजा 26ला जरी उद्या जरी झालं वितरण तरीही हे 2 दिवस त्याला अपुरे आहेत वितरणासाठी, मग मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत वितरण चालू राहील हे मी तुम्हाला म्हणतो आहे. तुर्तास लक्षात ठेवा, काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली विचारा, कोणीही काही चिंता करू नका. आपल्याला सर्वात महत्त्वाचं या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला पण एक विनंती करायची आहे की जर फॉर्म रिजेक्ट झाला तर त्यासाठी स्वतंत्र सर्व जी पण मग ती प्राथमिक स्तरावर असो, म्हणजे तुम्ही फॉर्म भरला आणि मंजूर व्हायच्या अगोदरच रिजेक्ट झाला तर त्यावेळेस पण त्या माता भगिनीला जे आहे फॉर्म रिजेक्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला जसं मी सांगितलं आता त्याप्रमाणे तर त्या मॅसेजमध्ये जे आहे एक मॅसेज प्राप्त व्हावा. म्हणजे अप्रूव्ड जरी समजा मंजूरला एखादा लाडक्या बहिणीचा फॉर्म गेला आहे मंजुरीला, पण मंजूरच नाही झाला तर रिजेक्ट झाल्याचं कारण जे आहे त्या मॅसेजमध्ये कळावं. कारण की त्या लाडक्या बहिणीला कळत नाही कसं चेक करायचं वगैरे वगैरे, आणि काही काही ठिकाणी चेक करण्याची सुविधा पण उपलब्ध नाही, हेही लक्षात ठेवा. त्यानंतर एखाद्या लाडक्या बहिणीचा फॉर्म ऑलरेडी मंजुरी मिळालेली होती, अशा केसमध्ये पण काही फॉर्म रिजेक्ट होते, त्या केसमध्ये पण SMS प्राप्त होणं अत्यंत गरजेचं आहे. प्रत्येक वेळेस ती लाडकी बहीण त्या एवढ्या क्लिष्ट प्रक्रियेमध्ये जाऊ शकत नाही, हे तेवढंच समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर यावर पण माझ्या मते येणाऱ्या टायमामध्ये सरकार नक्कीच काहीतरी पॉझिटिव्ह उपाययोजना करेल आणि लवकरच रिजेक्ट जरी झाला असेल कुठल्या एखाद्या माता भगिनीचा फॉर्म तर त्यासाठी मॅसेज आणि त्या मॅसेजमध्ये त्या रिजेक्ट झाल्याचं कारण हे नक्की तुम्हाला येणाऱ्या टायमामध्ये पाहायला मिळेल अशी अपेक्षा करूया. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. धन्यवाद.